आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. खासदार मेधा कुलकर्णी यांनी पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी आणि प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी देशी झाडांची लागवड वाढवण्याचं आवाहन केलंय. जागर पर्यावरणाचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व सांगितलंय. पुण्यातील द विश्वेश्वर सहकारी बँकेला RBIने शेड्यूल बँकेचा दर्जा दिलाय, ज्यामुळे ती पुण्यातील तिसरी शेड्यूल बँक ठरली आहे. बँकेने 50 वर्षांपूर्वी स्थापन झाल्यापासून चांगलं काम केलंय आणि आता तिच्या ठेवी 23 वर्षांनंतर दुप्पट होतील. खोटे कागदपत्र सादर करून पिस्तूल परवाना मिळवल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या सुशील हगवणेला पुणे न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. त्याला 40,000 रुपयांच्या जामिनावर मुक्त करण्यात आलंय. डॉक्टर भाग्यश्री देशपांडे यांच्या क्रिप्टोकरन्सी, ब्लॉकचेन आणि डिजिटल अकाउंटिंगवरील 2 पुस्तकांचं प्रकाशन झालंय. या पुस्तकांमध्ये डिजिटल फसवणूक रोखण्यासाठी ब्लॉकचेनच्या वापरासह अनेक महत्त्वाच्या विषयांवर सखोल अभ्यास करण्यात आलाय. गडचिरोली जिल्ह्यातील 1500 महिलांना अगरबत्ती उत्पादनातून रोजगार मिळालाय. तर पंतप्रधान मोदींच्या मन की बातमध्ये या कामाची दखल घेतल्याने या महिलांना प्रोत्साहन मिळालंय. महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025 मध्ये सातारा वॉरियर्सने कोल्हापूर टस्कर्सला 7 धावांनी हरवलंय. तर सौरभ नवलेच्या नाबाद 72 धावा आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षणामुळे हा विजय त्यांनी शक्य केलाय. सरोदवादक उस्ताद अजमत अली खान यांना ग्लोबल पुलोत्सवमध्ये जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. संगीताच्या व्याकरणापेक्षा मूळ रचना महत्त्वाची असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. क्लीन्स कला महोत्सवाचं उद्घाटन झालं असून पु ल देशपांडे यांच्या स्वाक्षरीचं व्हिंटेज पेन लॉन्च करण्यात आलंय. तर या महोत्सवाचा उद्देश कलेचं सौंदर्य आणि संदेश लोकांपर्यंत पोहोचवणे हा होता. महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025 मध्ये ईगल नाशिक टायटन्सने पुणेरी बाप्पा संघाला 5 गडी राखून हरवले. तर रोहन दामलेच्या नाबाद 80 धावांनी संघाला विजय मिळवून दिला आणि गुणतालिकेत अव्वल स्थान देखील राखलंय.
आज सकाळी गंगाधाम चौकात एका भरधाव ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय. गेल्या 6 महिन्यातील ही अशी प्रकारची दुसरी घटना आहे. तर यापूर्वी याच भागात ट्रकच्या धडकेत सोलंकी नावाच्या महिलेचा मृत्यू झाला होता. त्यानंतर प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावलं उचलण्यात आलेली नाहीयेत. तर या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.